नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक
एकनाथरावजी शिंदे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एकनाथरावजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झालेच पाहिजे,
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
श्रीकांत दादा शिंदे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एकनाथरावजी शिंदे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी,
जय शिवाजी,
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी.
एकनाथरावजी शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथरावजी शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. एकनाथरावजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, श्रीकांत दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
एकनाथरावजी शिंदे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आल्यानंतर मुख्यमंत्रीचा चेहरा एकनाथ शिंदे व्हावं तुमची अपेक्षा आहे, त्याच्या मागचं कारण काय?
महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये लढवल्यामुळे, त्यांनी केलेल्या कामामुळे महाराष्ट्राचं युतीचं सरकार पुन्हा महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे, जे की सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी समाजातल्या शेवटच्या घटकाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. उदाहरणार्थ जर आपण बघितलं, दैनंदिन जीवनामध्ये आपण प्रपंच करत असताना ज्यांच्या कुटुंबाला आर्थिक आधाराची गरज आहे, आर्थिक आधार म्हणजे जी लाडकी बहीण योजना आणलेली आहे, त्या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून एकनाथरावजी शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयामुळे ग्रामीण भागातल्या लोकांना रोजीरोटीच्या प्रपंचाच्या ज्या अडचणी भेडसावत होत्या त्या सोडण्याचं काम एकनाथरावजी शिंदे साहेबांनी केल्यामुळं पुन्हा एकदा कॉमन मॅन म्हणून, सर्वसामान्यातला मुख्यमंत्री म्हणून माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबच राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत, अशी महाराष्ट्रासह सर्व राज्यातील जिल्ह्यातील प्रत्येक सर्वसामान्य माणसाची अपेक्षा इच्छा आहे की पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबच झाले पाहिजेत.